नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
बळीराज फाउंडेशनच्या वतीनं आज आपल्या जालना जिल्ह्याच्या शिक्षकांच्या एका प्रश्नावरती लक्ष वेधण्यासाठी गेले पाच दिवस आमचे मित्र आणि बळीराज फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय लोखंडे साहेब या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या दौऱ्यानिमित्त आज भोकरदन तालुक्याचे तहसीलदार कार्यालय बैठकीमध्ये येत असताना त्यांच्या आग्रहाखातीर मी या ठिकाणी आलो. विभागीय आयुक्त गावडे साहेबांना फोन करून तशी विनंती केलेली आहे की आपण या विषयावरती लक्ष घालावं आणि ज्या आपल्या जालना जिल्ह्याच्या सी ओ आहेत, ज्या सी ओ मॅडमना वेळोवेळी आपले कार्यकर्ते त्यांना भेटून त्यांना हा विषय समजावून सांगून देखील पण शिक्षकांना निवडणुकीच्या पण व्यतिरिक्त इतर कामामध्ये वापरलं जातं, म्हणजे क्लार्कची कामं दिली जाते. यामुळे मुलांच्यावरती विद्यार्थ्यांवरती खूप मोठा परिणाम होतोय. शिक्षकांची जबाबदारी हे मुलांना शिकवण्याचं आहे, परंतु त्यांना जर आपण क्लार्कचं काम दिलं तर शाळेमध्ये जर शिक्षक नसतील तर मुलांचा अभ्यासक्रम पूर्ण होणार नाही आणि जर अभ्यासक्रम पूर्ण झाला नाही तर ते नापास होतील, याची काळजी सीओनी घेतली पाहिजे. परंतु सीओ या गांभीर्याने पाहत नाही. मी केसरकर साहेबांनाही फोन केला होता, यदाकदाचित ते बैठकीमध्ये असतील, पण मी आजच्या बैठकीच्या माध्यमातून झाल्यानंतर केसरकर साहेबांना फोन करून सीओंच्या या आडमोठी भूमिकेमुळे क्लार्कला म्हणजे विद्यार्थ्यांना क्लार्कची जबाबदारी दिली जाते ती ताबडतोब थांबवून त्यांना परत शाळेमध्ये त्वरित पाठवण्याचा आदेश करण्यासाठी मी विनंती करणार आहे. हे कुठे? हा, पुढे.
आम्हाला आम्हाला इथे इथे या गाडीला एफ जेडला आपल्या सोडू लागले सोडून सोडून
साहेब बोलण्यावरती आम्ही दौरा लावला आणि मी फोन केला की पूर्ण जालना जिल्ह्यात तुला माझ्या फिरायचे. काय म्हणलं, आम्ही तिथे आंदोलनाला बसलो. अरे म्हटलं असं कसं चालेल म्हटलं.
आम्हाला
विनंती होती ते
माग
पहिल्यापासून साहेबांना सहकार्य
वेळोवेळी सहकार्य
खरं म्हणजे ते नारळाचं ग्लासामध्ये दिलं पाहिजे, नाही तर स्ट्रॉ टाकून द्या.
फायबर ग्लास नाही इथं. थोडं थोडं पाठी मग सर
थोडं मागं सारखं तुम्ही त्यांना भाऊ अंगात यांना मागं
आपण ते इथं घ्या ना, सरळ घ्या सगळ्याला, सरळ व्हायला सगळ्याला.
एक मिनिट.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.